नमस्कार, तुम्ही पाहताय News24 Maharashtra. मी गणेश शिंदे. आज आपण आहोत ब प्रभागात आणि या ब प्रभागात येण्याचं कारण म्हणजे आयुक्तांनी 100 दिवसाचा जो टास्क दिलेला आहे प्रत्येक अधिकाऱ्यांना, परंतु ब प्रभागातले अमित पंडित आज मात्र अनुपस्थित असल्याचं पाहायला मिळते. आयुक्त यांनी आदेश काढलेला आहे की प्रत्येक क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी आपल्या कार्यालयीन कार्यकाळामध्ये या वेळेत सर्वांनी नागरिकांना भेट द्यावी, परंतु ब प्रभागाचे क्षेत्रीय अधिकारी अमित पंडित मात्र आजच्या दिवशी ऑफिसमध्ये दिसत नाही. जेव्हा आम्ही या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना आम्हाला सांगण्यात आले की त्यांचं प्रमोशन झालेलं आहे. मग आयुक्त आदेश कशाला काढतात असा प्रश्न उपस्थित व्हायला लागला आहे आणि नागरिक ताटकळत त्यांच्या ऑफिसच्या बाहेर बसलेले आहेत. परंतु जर शुक्रवार, सोमवार आणि बुधवार हे वार ठरवून दिलेले असतील तर मात्र अधिकारी अनुपस्थित का राहतात असा प्रश्न उपस्थित होतो. आयुक्तांनी जवळपास 36 अधिकाऱ्यांना नोटीस, कारणे दाखवा नोटीस काढलेली आहे आणि नागरिकांच्या तक्रारीवर आपला खुलासा मागवलेला आहे, परंतु तो असून सुद्धा आयुक्तांच्या आदेशाची पायमल्ली हे अधिकारी करताना पाहायला मिळेल. ब प्रभागातले क्षेत्रीय अधिकारी अमित पंडित त्यांनाही नोटीस या अगोदर दिलेली आहे, परंतु आज शुक्रवार सुद्धा असून ते प्रभागामध्ये उपस्थित नाहीत. जर अधिकारी असंच जर करत असतील आणि आयुक्तांचा आदेश डावलत असतील तर मात्र कुठंतरी आयुक्तांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेलं आहे. त्यामुळं आयुक्त आता अशा अधिकाऱ्यांना प्रमोशनच देतंय का, का त्यांच्यावर कारवाई करतंय असा प्रश्न आता नागरिकांना पडलेला आहे. कॅमेरामॅन वैभव साळुंकेसह गणेश शिंदे, News24 Maharashtra, Pimpri Chinchwad.